मी बाजूला जातो. चालेल. असू द्या. मुलं का नाही?
झाला.
हो.
वाचला.
हा.
तर
नाहीतर तुम्ही मारणार होता ना? नाहीतर याला मारणार होता.
मारायचं सोडून द्या. पहिले आधी मारणार.
काय काय?
ब्राह्मणाला प्रतिकार.
ब्राह्मणांना प्रतिकार करू, काहीतरी करू. ते उन्मत्तच जाणवते. पण आता तुम्ही काय करता तेवढं सांगा.
काय करायचं बघू ना.
चालेल, तुम्ही असं करा, याचं काय ते मी बघतो. तुम्ही चला राज्याच्या ठिकाणी, महाराणी आमच्या चिंतेत असतील, त्यांना सांगा आम्ही येत आहोत म्हणून. चला, तोपर्यंत महाराणीच्या साह्यासाठी तुम्ही चला. येतो. हे हा उज्जैनीचा राजकर्ता राजा कीर्तिध्वज तुमच्या समोर उभा आहे.
हो
ज्या ब्राह्मणाचा तुम्ही छळवा चालविला तो छळवा तिथल्या इथं थांबवा. चला, माघारी फिरा.
शक्य नाही काय?
कारण
कारण इथपर्यंत आलोय माघारी घेण्यासाठी नाही. या ब्राह्मणाचा शेवट करत लग्नाचा माघार नाही.
मग तुम्ही सांगून जर काय करत असाल तर रानाला जाऊन तुमचा रणाची चिरफाड मला करावी लागेल, तुमचा शेवट करावा लागेल.
मग यावेळी कोणत्या सिद्धांतानं तुम्ही माझा शेवट करताय प्रत्यक्ष मला माहिती.
चला प्रत्यक्ष.
अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा. अधर्माच्या वाटेवरी, वाटेवरी चालू नको रे नरा, नरा. भजत्या हरी हरा शुद्ध भावे, भजत्या हरी हरा शुद्ध भावे. अधर्माच्या वाटेवरी, वाटेवरी चालू नको रे नरा, नरा. भजत्या हरी हरा शुद्ध भावे, भजत्या हरी हरा शुद्ध भावे. हा हा नाशाची कारण अधर्मची होय, नाशाची कारण अधर्मची होय, धरावे ते पाय परमेश्वर अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा, नरा. भजत्या हरी हरा शुद्ध भाव.